आज या चांगल्या घरशीच्या निमित्त तुम्ही सर्वांनी मला इथं प्रेमाने आणि आदराने बोलवलं आणि माझ्या हस्ते जे काय गणपतीची पूजा करण्याची संधी मला दिली, त्याबद्दल मी तुमचे मार्केट समिती, कमिटी, सर्व मंडळ, त्याचे सर्व सभासद आणि सर्व त्याचे नेते मंडळी या सर्वांचं मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि आता भाऊ बोलण्यासारखं ह्या मंचावर तर माझ्याकडे काहीच नाही आहे आणि जे काही बोलायचं आहे त्याचा मंच लवकरच उपस्थित होणार आहे. तर आपण एवढंच बोलू की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले आणि नाठळ्याच्या माथी हानी का हनू काठी. आपली अशी ही मराठा समाजाची जी वृत्ती आहे ती आपण अशी ठेवली पाहिजे. आम्ही मोडेल पण झुकणार नाही. आपली ही वृत्ती आपण अशी ठेवणार आणि आंबेगाव तालुक्याला, आंबेगाव तालुक्याच्या हक्कासाठी जिथं जिथं आपल्याला काय करता येईल ते खारीचा वाटा आपण हा नक्कीच देत राहणार. एवढं बोलतो, धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.